नमस्कार. राकेश खूपच चिडलेला असतो, कारण अंजलीकडून त्याला कळलेलं असतं की लावण्याचं लग्न आजीला तर अर्णवशी लावायचं आहे, पण अर्णवच्या मनात लावण्या नाहीच, तर अर्णवला ईश्वरी आवडते. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, काय, अर्णवला ईश्वरी आवडते? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो ना. पण इकडे मात्र राकेशच्या मनाची खूपच घालमेल झालेली असते. राकेश स्वतःशीच म्हणत असतो, बापरे, जर का या बावळटाला ईश्वरी आवडत असेल तर माझी मिस इंदोर माझ्यापासून लांब जाणार. काही झालं तरीसुद्धा मी माझ्या मिस इंदोरला माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. आणि म्हणूनच तो अर्णवजवळ जातो आणि अर्णवला बोलतो, अर्णव, अरे असं काय करतोयस तू? अरे तुला जरी ईश्वरी आवडत असली तरीसुद्धा तुझ्या ताईचं म्हणणं आहे की तू लावण्याशी लग्न करावं म्हणून, आणि म्हणूनच तू लावण्याशी लग्न करायला तयार हो. तुझ्या ताईची सुद्धा तीच इच्छा आहे. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काय बोललात तुम्ही जिजू? खरंच खरंच तुम्हाला असं वाटतं की मी ताईचंच म्हणणं ऐकावं? तेव्हा लगेच राकेश बोलतो, बघ शेवटी तुझी इच्छा, तुला काय करायचंय ते कर, तुला जे पटेल ते वाग. खरं तर मला तुझ्याशी बोलायचंच होतं. तुला जर का ईश्वरी आवडत असेल तर तू ईश्वरीशी लग्न कर, पण तुझी ताई तुझ्यासाठी जो निर्णय घेईल तो योग्यच घेईल, बरोबर ना? तेव्हा लगेच राकेश बोलतो, हो. आता बघ शेवटी निर्णय तुझ्या हातात आहे, तुला काय करायचं ते तू बघ. तेव्हा लगेच राकेश अर्णवकडे बघत असतो आणि अर्णवला म्हणत असतो, तुला काय वाटलं, तू कितीही प्रयत्न केलास माझ्या मिस इंदोरला माझ्यापासून लांब करण्याचा, तरी मी तुला ती मिळू देणार नाही. तर इकडे अर्णव आणि राकेश गाडीतून कुठेतरी जात असतात. तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरीची धडक नेमकी अर्णवच्या गाडीला लागते. तेव्हा ईश्वरी मोठ्याने ओरडते आणि तेव्हा मात्र राकेश खूपच घाबरतो. ईश्वरीने तिचे हात डोळ्यावरती घेतलेले असतात आणि तेवढ्यात राकेश तिथून पळून जाणार. तेवढ्यात अर्णव राकेशचा हात धरतो आणि म्हणतो, कुठे चाललात जिजू, थांबा. आणि तो मोठ्याने हाक मारतो, मिस इंदोर, काय चाललंय? काही धडक वगैरे लागली नाही, उगाच आपलं मोठ्यानं ओरडू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही असंच बोलता. आणि ईश्वरी पाठी वळते तर गाडीत बसलेल्या राकेशला बघून ती बोलते, राकेशजी तुम्ही इथे कसे काय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कसे काय म्हणजे, अंजलीताईचा नवरा आहे तो, त्यांच्यासोबतच असणार ना. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच मोठा धक्का बसतो. ईश्वरी लगेच बोलते, काय बोलताय तुम्ही अर्णव सर, हे राकेशजी आहेत, मी तुम्हाला बोलली होती ना ते राकेशजी. अहो यांचं जर का लग्न झालं असतं तर यांनी मला सांगितलं असतं ना. अर्णव सर तुमचं काहीतरी चुकतंय. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीमध्ये कोणतंच लक्ष घालायचंच नाही.
खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा मला विचारच करायचा आहे. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता तर सगळंच संपलं, काय करावं तेच कळत नाही, पण मला लवकरात लवकर काहीतरी डिसिजन घ्यावाच लागेल आणि त्यासाठी मी काहीतरी करणार, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो खूपच मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीचा अंदाजच नाही आहे. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि ईश्वरी बोलते, राकेशजी किती फसवताय तुम्ही, एक नंबरचे खोटारडे आहात. खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. राकेशजी तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय.
त्यावेळेला
लगेच राकेश बोलतो, ईश्वरी उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट राकेशजी, ईश्वरी कधीच कोणावरती आरोप करत नाही आणि ईश्वरी जे काही बोलते ते खरं असतं. खरं सांगायचं तर तुमचं काहीतरी चुकतंय राकेशजी. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव प्लीज उगाच गोष्टी ताणू नकोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी गोष्टी ताणत नाहीच आणि खरं सांगायचं तर आता गोष्टी ताणण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही काय वागलायत ना ते मला कळून चुकलंय. राकेशजी तुम्हाला असं वागायची गरज नव्हती, तुम्ही माझ्या ताईला फसवलं आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश ईश्वरीला बोलतो, ईश्वरी तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंयस. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. आणि लगेच ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कशाला काही खोटं बोलेन. अर्णव सर तुम्हाला कळतंय ना, खोटं बोलून मला काहीच मिळणार नाही. अर्णव sir please. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी शांत हो, माझा तुझ्यावरती विश्वास आहे ईश्वरी. खरं सांगायचं तर तू काहीही बोलायची गरज नाही. तेवढ्यात राकेश बोलतो, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी तुमचं आयुष्य नाही तर मी अंजलीताईंचं आयुष्य वाचवते.
तुमच्या.
तुमच्यासारख्या माणसाला या घरात ठेवणं चुकीचं. मुळात मला ही गोष्टच पटत नाही आणि काहीही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही. मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचारच करायला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच आपल्याला असं पाहायला मिळतं की लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, माझ्यावरती विश्वास ठेवा आणि या माणसाला जेलमध्ये पाठवा. अर्णव सर, तुम्हाला नाही माहिती हा माणूस काय लायकीचा आहे तो. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणाचंच ऐकायचं नाही. त्यावेळेला अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. त्यासाठी अर्णव खूपच प्रयत्न करत असतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, पण त्या कशा त्याच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी शेवटी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टींचा विचारच करायचा नाही. लवकरात लवकर मला सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी सगळं काही करेन. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करते आणि ती त्याला बोलते, राकेशजी, तुम्ही जर का त्यांच्या आयुष्यात नसाल ना तर सर्वच गोष्टी व्यवस्थित होतील आणि तुम्ही प्लीज त्यांच्या आयुष्यात येऊसुद्धा नका. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करते आणि त्याला खूपच राग येतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीविषयी बोलायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशचा खरा चेहरा तर अर्णवसमोर आलाय, पण जेव्हा ईश्वरीसमोर येईल तेव्हा काय होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी.